तर फायनली फ्रेंड्स सगळं माझं आता आवरून झालेलं आहे, आंघोळ वगैरे झाले, मस्त असे आवरलेले आहे. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, हे जे इथं तीळ दिसायला लागलेलं आहे ना, हे मी काढलेलं तीळ होतं. कारण का जसं ब्लॉगिंग चालू केलेलं आहे तेव्हापासून तुम्हाला दिसलं नसेल, पण आता दिसायला लागलेलं आहे. तर बघू शकता कसं दिसायला लागले ते. तर ते परत तीळ यायला लागले. माझं आधी तीळ होतं इथं, तर ते मी काढलेलं होतं आणि दोन वर्ष झाली काढून, आणि आता ते परत यायला लागलेलं आहे. आणि आता तुम ब्लॉगिंग चालू करायच्या आधी ताईचा फोन आलेला होता की तीळ कसं काढलंस ते सांग म्हणून, कारण का ताईच्या मुलगीला पण काढायचं आहे. मग तिला तेच सांगितलं, अगं मी आज ब्लॉगिंगमध्ये हेच सांगणार होते की तीळ मी काढलेलं परत आलेलं आहे म्हणून. त्याच्यामुळे तिला म्हणलं काय काढू वगैरे नको. लेझर ट्रीटमेंटनं पण काढतात, पण त्यांना पण काय माहिती परत येते की नाही. पण मी जे काढलेलं होतं ना ते घरगुती उपाय केलेला आणि ते न काढलेलं होतं, पण दोन वर्ष आलं नाही ते व्यवस्थित, असं नॉर्मल आपली स्किन कशी असते तसं झालेलं होतं, पण ते परत आता दिसायला लागलेलं आहे. तर बघू शकताय. आणि हे जे तीळ आहे ते मी का काढलेलं माहितीये का, तर हे मला अना असं लहान मुलासारखं म्हणजे मेकअप केल्यासारखं वाटत होतं. म्हणजे बघा आता टिकली इथं लावलेली आहे, इथं टिकली, इथं गा गालावरती एक टिपका, इथे एक, म्हणजे लहान बाळाला कसं इथं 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 टिकल्या लावतात तसं दिसत होतं ते. आणि हे तीळ आता जरा असं असं लाईटली दिसायला लागलंय, पण हे खूप मोठं होतं तीळ, त्याच्यामुळे मी हे काढलेलं. तर परत यायला लागलेलं आहे ते, आता काय करू शकत नाही त्याला. परत आणि काढायचं म्हणलं तर उगाच स्किनला काहीतरी व्हायचं, म्हटलं जाऊ दे आता काही नाही काढणार वगैरे, असू दे. कसं दिसतंय तुम्ही पण मला सांगा कमेंट करून, चांगलं वाटतंय की नाही. तर चला आता नाश्ता वगैरे करून घेते. आणि आज प्रियांचे पप्पा येणार आहे आणि तुमचं welcome केलेलंच नाहीये मी, तर welcome back to new blog. आणि प्रियांश बघा कसा करायला लागलाय. प्रियांशने आज आंघोळ केलेली नाहीये, दहा वाजलेले आहेत, आंघोळ करायला जा बोललं तर जात नाहीये तो. तर त्याला ते त्याच्या भावाने दिलेले आहेत ते बॉल नसतं त्या जेली बॉल, ते पाण्यामध्ये टाकतात बघा ते, ते दिलेले आहे. तर त्याच्यासोबतच तो सकाळपासून खेळायला लागलाय. आंघोळीला जा म्हणतोय तर जात नाहीये. तसे त्याच्या आंघोळ दिवसातून दोन तीन वेळा होते, पण आत्ता सकाळच्या आंघोळीला जा म्हटलं तर जात नाहीये. तर आता गेलेला आहे बघा, तुम्हाला बोलायला लागले म्हणून. तर चला आता नाश्ता वगैरे करून घेते. आणि आज प्रियांचे पप्पा येणार आहेत घरी. तर घरी म्हणजे ते गेलेले होते बाहेर, दिल्लीला गेलेले होते, चार पाच दिवस ते बाहेरच होते, कामाच्या निमित्तानंच गेलेले होते. आणि आज ते परत येणार आहेत. आणि प्रियांच्या पप्पासाठी स्पेशल असं fish थाली बनवायचं म्हणते. आणि आज संडे पण आहे, नॉनव्हेज तर असतंच. तर ए नंगू पंगू, हम्म.
आणि आता मी जाऊन मार्केटमधून मासे घेऊन आलेले आहे. तर काय काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. आणि असं काय म्हणजे ठरलं नव्हतं की कोणता घेऊन यायचं, जे चांगलं वाटेल ते आणणार होते मी. आणि कोळंबी मस्त अशा फ्रेश होत्या, त्याच्यामुळे मी कोळंबी आणलेली आहे. आणि रावस मासा आणलेला आहे आणि तो पण खूप छान मस्त फ्रेश भेटला. तर हे दोनच घेणार होते फ्राय करायला आणि रश्श्यासाठी. तर प्रियांश बोलायला लागला मला ते बेबी fish पण पाहिजे, तर त्याला माहीत नाही अजून ह्याला काय बोलतात. तर मांदेली घेऊन आलेली आहे मी. तर मांदेली ना असे भाजल्यानंतर कसे एकदम असे कुरकुरीत होते, त्याच्यामुळे ना त्याला ती खूप आवडते. तर मी सगळे मासे धुवून घेतलेले आहेत आणि आता मला बनवायचं आहे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. तर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट बनवून घेते. सगळे मासे वगैरे स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. तर आलं लसूणची पेस्ट जी आहे ना ती फ्रेशच वापरायची, म्हणजे खूप छान असं म्हणजे फ्राय केल्यानंतर ना माशांना टेस्ट येते. हिरव्या वाटणातलं एकदा करून बघा, खूप छान आणि मस्त लागतं. आणि गरमी एवढी वाढायला लागली ना, नुसते आता मासे वगैरे धुवून घेतले तरी एवढं गरम व्हायला लागले. आणि थंड पाणी दिवसातून जवळजवळ एक सात आठ बाटल्या तर होत असतील. तर असं तर पाणी पित नाही, पण गरमीमध्ये नुसतं पाणी पिऊनच पोट भरायला लागले. तर चला आता मॅरिनेट करून ठेवूया. तर रावस मासा आणि मांदेली आहे त्याला मी मॅरिनेट करणार आहे. आणि कोळंबी आहे ती मी वेगळ्या पद्धतीने मॅरिनेट करते, तर ते तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. तर हळद मीठ लावून घेतलेलं आहे आणि तिखट लावून घेते. लाल मिरची पावडर आहे ही आणि घरचा मसाला जो आहे आपला संपलेला आहे, त्याच्यामुळे ना मिरची पावडरच आता वापरणार आहे सगळ्या जेवणामध्ये. आणि थोडंसं जिरा धना पावडर पण टाकलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे लिंबू. तर लिंबू पण किती महाग झालेत बघितला का, दहा रुपयाला एक लिंबू झालेला आहे. तर लिंबू पण असा मस्त असं पिळायचा किंवा कोकमचा आगळ असतो ना, कोकम आगळ, तो टाकला तरी पण चालतो. आलं लसूणची पेस्ट टाकायची एक एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीर हे आहे त्याच्यामध्ये. तर सगळं व्यवस्थित आता मिक्स करून घेते, माशांना व्यवस्थित लावून घेते हा मसाला. आणि एकाच ताटामध्ये घेतले तीन प्रकारचे मासे म्हटलं तीन प्रकारची भांडी खराब होण्यापेक्षा म्हटलं एकच मोठं ताट घ्यावं आणि त्याच्यामध्येच मॅरिनेट करून घ्यावं. तर त्याच्यामुळे मी एकच मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे भांडी पण वाचले, तीन भांडी पडले असते आता इथे. तर मांदेलीला सगळा व्यवस्थित असा मसाला लावून घेतला आहे आणि रावस माशांना पण लावून घेते. रावस माशाचंच रस्सा पण बनवायचं म्हटलं होतं, पण चारच राहिलेले, त्याच्यामुळे ना मी म्हटलं जाऊ दे आता, म्हणून मी कोळंबी पण घेतली. नाही तर रावस माशाचं मी आता कालवण बनवणार होते आणि मांदेली फ्राय करणार होते. तर भेटलंच नाही, चारच राहिलेले, तर त्याच्यामध्ये चारच घेऊन आले आणि कोळंबी घेतली मग रश्श्यासाठी. आणि कोळंबी आहे ती ना मी तुम्हाला दाखवते कशी मॅरिनेट करायची. खूप छान तशी मॅरिनेट केली ना रश्श्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा. तर एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक कट करून घ्यायचा आहे. तर चला आता कांदा वगैरे कट करून घेते. फक्त कांदाच लागणार आहे, दुसरं काही लागत नाही याला. कांदा हळद आणि मिठामध्ये मॅरिनेट करायचा आहे, पण ते गरम करायचं आहे आपल्याला, कसं ते तुम्हाला आता दाखवते. तर त्याच्यासाठी आता एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा तेल. तेल काय तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरा. आणि कांदा टाकायचा. कांदा चांगला मस्त असा परतून घ्यायचा. गुलाबी कलर आला कांद्याला की त्याच्यामध्ये टाकायचं कोळंबी. तर कोळंबी चांगली कांदा आणि तेलामध्ये परतून घ्यायची आणि त्याच्यावरती टाकायचं आहे आता मीठ आणि हळद टाकायचे. दोन तीन मिनटं चांगलं कांद्यामध्ये परतून घ्यायचं, कांदा हळद मिठामध्ये. फक्त ना ह्याला असं गरम करून घ्यायचं आणि कोळंबीला पण पाणी सुटतं, त्या पाण्यामध्ये आपल्याला कोळंबी शिजवून घ्यायची आहे. आणि अर्धा चमचा कोकम आगळ टाकलेला आहे मी, किंवा लिंबू टाकला तरी पण चालतं. तर कोकम आगळ होता तर त्याच्यामुळे कोकम आगळ टाकलेला आहे. लिंबू काय एकच आणलेला तो संपला, त्याच्यामुळे मी आता कोकम आगळ टाकला याच्यामध्ये. तर एक पाच मिनटं झाकण लावून ठेवल्यावर बघू शकता तुम्ही कसं कोळंबीला पाणी सुटलं आणि ह्या पाण्यामध्येच कोळंबी शिजली जाते. आणि लहान बाळ वगैरे घरात असेल ना तर त्यांना तर खूप आवडतं, असं आमच्या पियूला पण खूप आवडतं हे. आता कोळंबी अंगच्या पाण्यामध्ये शिजलेली आहे आणि एका साईडला भात पण शिजायला टाकला आहे. आणि आता मसाला बनवून घ्यायचा आहे रश्श्यासाठी. तर नारळ फोडून घेते आणि नारळातला एकही थेंब वाया न घालवता ग्लासामध्ये सगळं पाणी काढून घेत आहे, कारण का मला आज ना खूप इच्छा झाली होती पाणी प्यायची, नारळ पाणी. आणि बघू शकता काय झालं त्या पाण्याचं, तर सगळं पाणी सांडलं. तर जेव्हा आपल्याला म्हणजे पाणी प्यायचं असतं नारळ पाणी, तेव्हा असं काय ना काय होतं. तर एक थेंब राहिलेला आहे तेवढाच आता पिला. आणि हे एक वाटी जे आहे ना त्याचं आता आपण सोलकढी बनवणार आहे आणि एक वाटी आहे ती रश्श्यासाठी आता मसाल्यासाठी घ्यायचं आहे. तर खोबरं काढून घेते त्याच्यातलं आणि आता खोबरं सगळं किसून घेते. तर जास्त काही खोबरं घेतलं नाही, त्याच्यातलं पण अर्धच घेतलं आणि किसून घेतलं खोबरं. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे एक कांदा, तर मीडियम साईजमध्येच घेतलेला आहे एक कांदा. आणि आता याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो, थोडेसे धने टाकायचे, एक चमचाभर असतील एवढे मी धने घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे खडे मसाले आणि याच्यामध्ये आता टाकायचा आहे जिरा. जिरा एक चमचा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि सुक्या मिरच्या असतात ना ते भिजायला टाकलेल्या बेडगी मिरच्या मी एक अर्धा तासापूर्वी, आणि त्या घेतलेल्या आहेत पाच सहा. आता हा मसाला आहे तो बारीक वाटून घ्यायचा आहे, जेवढा शक्य तेवढा बारीक वाटून घ्यायचा. तर बघू शकता मस्त असा कलर पण आलेला आहे, किती जबरदस्त कलर दिसायला लागलेला आहे. आणि आता ह्या ज्या कोळंबी आहेत ना कढईमधल्या त्या सगळ्या आता काढून घेते आणि ह्याच्यामध्येच आता आपण रस्सा बनवणार आहे. जर लहान मुलं वगैरे घरात असतील ना तर त्यांना अशी कोळंबी खूप आवडते, तर नक्की एकदा त्यांना देऊन बघा, अशी कोळंबी खरंच खूप आवडीनं खातील. आता मी कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आणि आता याच्यामध्ये टाकायचा आहे मसाला, जो आपण वाटण करून घेतलेला मसाला आहे तो सगळा ह्याच्यामध्ये आता टाकून दिलेला आहे मी. आणि आता कच्चा मसाला आपण वापरलेला आहे हा, त्याच्यामुळे एक पाच मिनिटं तरी मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि माशाचे जे कालवण असतात ना मी त्याला कच्चाच मसाला वापरते आणि चिकन मटन असेल तर त्याला भाजून वापरते. आणि आता याच्यामध्ये मी टाकलेला आहे fish curry मसाला असतो ना तो एक चमचा टाकलेला आहे आणि बस एवढेच मी टाकलेला आहे. आणि कारण का आपण खडे मसाले पण वापरलेले हे आहेत त्याच्यामुळे जास्त काय असं पावडर मसाले टाकलेले नाहीत. आणि आता कोळंबी पण टाकून घेतला ह्याच्यामध्ये, मस्त अशा परतून घ्यायच्या मसाल्यात एक दोन तीन मिनटं आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही बनवा. तर जास्त काय असं बनवायचं नाही कोळंबीचा रस्सा, दरदरीतच चांगलं लागतं. जास्त पातळ केला तर म्हणजे चव जराशी वेगळीच लागते ती. आणि दरदरीत केलं ना खूप छान असं भातासोबत पण खायला चांगलं लागतं आणि भाकरीसोबत पण. आणि वरून टाकलेलं आहे थोडीशी कोथिंबीर आणि मीठ टाकलेलं आहे. मीठ पहिला पण आपण मॅरिनेट केली ना कोळंबी तेव्हा पण टाकलेलं आणि नंतर मग त्या अंदाजानं टाकायचं, जास्त पण टाकू नका. आणि झाकण लावून आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि पाच मिनटं रस्सा शिजवून घेतलेला आहे. तर कोळंबी तर पहिला शिजलेल्या होत्या, फक्त रश्श्यामध्ये पण पाच म पाच मिनटं शिजवून घेतल्या. तर मस्त असा कोळंबीचा रस्सा झालेला आहे. तर कलर तर बघू शकता किती मस्त झालेला आहे. आणि इकडे मी आता फ्राय करून घेते रावस मासा आणि मांदेली. तर रवा घेतलेला आहे, तर रव्यामध्ये काही टाकलेलं नाही, फक्त रव्यामध्ये असं डीप केलं आणि फ्राय करून घेत आहे. तर सगळे मासे वगैरे पण फ्राय करून झाले. आणि आता आपण बनवणार आहे सोलकढी. तर त्यासाठी मी एका पातेल्याला ओढणी बांधलेली आहे, जेणेकरून म्हणजे त्याचं दूध जे असतं ना ते सगळं त्याच्या खाली पडलं पाहिजे, एवढी अशी म्हणजे पातळ ओढणी घ्यायची किंवा असा कपडा जरी घेतला तरी चालेल. आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि हे पण बारीक वाटून घेतलं. आणि आता हे त्या ओढणीवरती असं टाकायचं. तर सगळं दूध जे आहे ते खाली त्या पातेल्यामध्ये जाते आणि वरून वरती फक्त ना असं चोथा राहतो त्याचा. तर परत एकदा हे मिक्सरला मी फिरवून घेतलं. तर दोन वेळा मी फिरवून घेतलं, जास्त पण करू नका, नाही तर मग दूध जे आहे ना काळपट दिसायला लागतं. तर दोन वेळा मी मिक्सरमध्ये फिरवून असं दूध काढून घेतलेलं आहे खोबऱ्याचं. आणि प्रियांश पण बघा मला मदत करायला लागलेला आहे, तर त्याने पण मिक्सर वगैरे फिरवायला मदत केली, तेच त्याला फक्त काम आवडतं. आणि आता खोबऱ्याचं दूध आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे कोकम आगळ. तर दीड चमचा मी घेतलेला आहे कोकम आगळ. जर तुम्हाला जर जास्तीचं अजून घ्यायचं असेल तर घेऊ शकताय तुम्ही, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये कोकम आगळ टाका. तर दीड चमचा मी टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता टाकायचं आहे पाच सहा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची टाकायची आणि कोथिंबीर टाकायची फ्रेश, आणि वरून थोडंसं मीठ टाकायचं. आणि मीठ तुम्ही काळं वापरला तरी पण चालेल, पण काळं मीठ आहे ते संपलेलं आहे माझ्याकडलं. काळ्या मिठानं पण खूप छान अशी टेस्ट लागते. आणि चला आता सोलकढी पण तयार झालेली आहे, बघू शकता मस्त अशी सोलकढी पण झालेली होते. आणि सोलकढी कशी थंड थंड प्यायला खूप भारी लागते, त्याच्यामुळे आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते ह्याला थंड होण्यासाठी आणि भाकरी बनवून घेते. तर मी भाकरी बनवणार आहे ती ज्वारीची बनवणार आहे. तर तुम्हाला कोणती आवडते ते तुम्ही बनवू शकता. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भाकऱ्या असतात. तर आमच्या इकडे जास्त करून ज्वारीच्या भाकरी खातात आणि इकडे आम्ही आता बदलापूरमध्ये राहतो ना, तर इकडे जास्त करून तांदळाच्या भाकरी खातात.
पण तांदळाची भाकरी शक्यतो जास्त करून आवडत नाही आम्हाला आणि जास्त करून ज्वारीच्याच असतात, कारण का ते प्रत्येकाच्या ठिकाणी कसं जिथं आपण राहतो ना तिकडली आपल्याला सवय लागलेली असते. तर चला आता दोन तीन भाकरी बनवून घेते. आणि जर अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करत जावा. आणि आता सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता थाली वाढायला सुरुवात करूया. आणि प्रियांचे पप्पा उशिराने येणार आहे, त्याच्यामुळे मी आता जेवून घेणार आहे. तर सर्वात आधी भात घेतलेला आहे, मस्त असा कोळंबीचा रस्सा घ्यायचा एका वाटीमध्ये आणि एका वाटीमध्ये मी आता घेतलेला आहे सोलकढी. आणि आता इथे साईडला ठेवते फ्राय केलेला रावस आणि मांदेली. तर प्रियांशला मांदेली खूप आवडली, मला रावस खूप आवडला आणि हिरव्या वाटणामधला बनवलेला होता त्याच्यामुळे तर खूपच भारी लागत होता. लिंबू कांदा आणि भाकरी. तर fish thali आपली तयार झालेली आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला आता जेवून घेते, कारण का प्रियांचे पप्पा जे आहेत ना ते बोलले की मला चार साडेचार वाजतील, त्याच्यामुळे तुम्ही जेवून घ्या, मी आल्यानंतर जेवेन बोलले. तर आता प्रियांशला चारून घेते. तर प्रियांशला जास्त करून ना मांदेली आवडते, तर ते मांदेलीच पहिल्यांदा खायला लागलाय. तर सगळं जेवण खूप भारी आणि टेस्टी झालेलं आहे, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि प्रियांश आणि मी एकाच ताटामध्ये जेवतो. तर प्रियांशचं जेवण झालेलं आहे आणि आता मी जेवण करून घेते.
थांब दोन मिनिटं चावी घेऊ दे. तर चला आता मिस्टरांना आणायला चाललेले आहे मी स्टेशनवरती आणि ते बोलतायत ये घ्यायला. आणि जर काय काम नसेल तर या बोलताय, तर मला काय काम नाही आता, स्वयंपाक वगैरे तर सगळा झालेला आहे. तर चला त्यांना स्टेशनवरती घेऊन येते मी. बॅग वगैरे आहे त्याच्यामुळे ते बोलतायत ये घेऊन, गाडी घेऊन ये. तर चला आता आम्ही जाऊन पियू आणि मी घेऊन येते.
आणि आता मिस्टर आलेले आहेत घरी. तर प्रियांशने बघा पहिला आल्या आल्या बॅग खोललाय की माझ्यासाठी काय आणले ते दाखव. तर ह्याने ना त्याच्यासाठी आणलेले आहे बोट. तर खरंच खूप छान आणि मस्त अशी बोट आणलेली आहे त्यांनी. तर प्रियांशला खूप आवडली आणि त्याला काय वाटलं पाण्यामध्ये चालते म्हणून ना तो पाण्यामध्ये हे चालला होता टाकायला, कशी चालते बघूया. तर ती पाण्यामध्ये चालवायची नाही, तर पाण्यात चालत नाही म्हटलं तोंड बघा कसं झालंय त्याचं. तर बाकीचं काय काय आणलेलं आहे दाखव म्हणताना दाखवत नाही, तर मीच दाखवते तुम्हाला. तर आग्र्याचा पेठा आणलेला आहे. तर तीन प्रकारचे आग्र्याचे पेठे आणलेले आहेत. एक केसर आहे, एक माव्याचा आणलेला आहे आणि एक नॉर्मल असतो आपला तसा एक आणलेला आहे. तर चला तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच. Bye bye.